खोतवाडी येथे गाव बंद ठेवून परभणीतील घटनेचा निषेध, गावातून निषेध फेरी काढली. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या स्थळावरील काचेची तोडफोड केल्याच्या घटनेचा तीव्र निषेध खोतवाडी येथे व्यक्त करण्यात आला. आज सकाळी 10 वाजता खोतवाडी स्टँड चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाची प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी बौद्ध समाजातील कार्यकर्त्यांसह विविध समाज घटकांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. सर्व समाज बांधवांचा सहभाग लक्षात घेता निषेध फेरीस मोठा प्रतिसाद मिळाला. ही निषेध फेरी खोतवाडी स्टँड चौकातून सुरू होऊन ग्रामपंचायत पाण्याची टाकी मार्गे लोटस पार्क व यड्राव फाटा मार्गे पुन्हा चौकात संपली. निषेध सभेत उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, बौद्ध समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते तसेच गावातील नागरिकांनी परभणी घटनेचा एकमुखी निषेध केला. या सभेत अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले व घटना घडवणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. शहापूर पोलिसांनी विशेष दक्षता घेत सभेच्या व फेरीच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये या प्रसंगी खोतवाडीतील ग्रामस्थांनी एकजूट दाखवत शांततेत व अनुशासित पद्धतीनं आपला विरोध व्यक्त केला.
आणि त्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उठलेली आहे, कारण.
विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.